नमस्कार, कसे आहात सगळे? चला मस्तपैकी हिरव्या हिरव्या नाही ओल्या शेंगा, <laughs> हिरव्या म्हणते, भाजी हिरवी असते, शेंगा ओल्या, ओल्या शेंगा उकड्या झालेल्या आहे. छान धुवून घेतलेल्या, माती होती खूप पावसाच्या पावसाळ्यात ना शेंगा. आता त्याच्यामध्ये मीठ टाकणार. दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि कुकरमध्ये टाकलेले आहे. थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे आणि मीठ टाकायचं चाललेलं आहे. छान लागतात शिजवून खायच्या जरा. आणि आज सोमवार उपास पण आहे ना. असं मिक्स केलं म्हणजे एका ठिकाणी राहणार नाही मीठ. असं शेंगा उकडायला चाललेला आहे, छानपैकी झालेला आहे. म्हणजे स्वयंपाक सगळा झालेला आहे, फक्त चपात्या राहिलेल्या आहेत. इथं तर केला जरा रात्रीचा भात होता शिल्लक थोडासा, तो केलेला आहे. गरम भाजी करून घेतले आणि त्यातच टाकला, तेल टाकून थोडंसं हळद टाकून जिरा जिरा टाकून केलेला आहे भात, म्हणजे रात्रीचा आहे भात. आणि इथं झालेली आहे आपलं मस्तपैकी गरम आहे. आहा, ब्लॅक बीन्स केलेला आहे, ब्लॅक बीन्सची आमटी केलेली आहे. पळी कुठे गेली बघू शकता. ब्लॅक बीन्स केलेला आहे, तर त्याच्यासाठी पाहिजेत आपल्याला खिचडीसाठी. <laughs> शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. आता फक्त चपात्या करायच्या राहिलेल्या आहे, कणिक मळून घेतलेला आहे. आज असं चाललेलं आहे सगळं. इकडं बघू शकता भाजी करून घेतलेली आहे बटाट्याची. इथं खिचडी भिजत टाकलेली आहे, शाबू भिजत टाकलेली, त्याची खिचडी करायची. असं सगळं झालेलं आहे. एक एक रात्री पिझ्झा केलेले होते ना, एक पिझ्झा राहिला आहे आणि त्याची भाजी. आता हे आपलं भाजीला लावून <laughs> तव्यात गरम करायचं मस्तपैकी, छान लागतं. असं एकंदरीत चाललेलं आहे. आणि छानपैकी कपडे पण धुवून झालेले आहेत आपली. मस्त वारं सुटले, वारं सुटतंय, पाऊस पडतोय, थोडंसं ऊन पडतंय. दोन दोन चिमटे लावलेत बघू शकता कपड्यांना, तरी पण राहते. एवढं कडक कसलं वारं सुटलंय बघ. कपडे उडून जायचं चाललेलं आहे सगळं. म्हटलं कपडे लवकर पिळून टाकवते, धुवून टाकले. <laughs> वर चाललं तिकडे बघू शकता. चलो घेते आता करून चपात्या मस्तपैकी. एकंदरीत नाही नाही कुकर लावून घ्यायचं आहे. असं चाललेलं आहे आज स्पेशल सकाळचा स्वयंपाक. हां.